Govinda Govinda.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो गुल. हो, तो पत्ता करतोय गुल powerful.
Hey guys, welcome back my YouTube channel. कसे आहात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, हे बघा ड्रेसिंग अण्णा ए रस किल्ला सर्वजण रेडी होतात. आज आपण फायनली बालाजीचं दर्शन करणार आहे. सर्वजण रेडी झाले, तुम्हाला खालती गेल्यावर दाखवतो सर्वजण. चला आता मस्त ड्रेसिंग मारले अण्णाची, फोटो वगैरे मस्त काढू. पहिली बार ड्रेसिंग मारली, कशी दिसते काय माहिती. चला ए आमच्या रूमला इग्नोर करा. काय मामा?
अण्णा इडली डोसा.
इडली डोसा खालती लुंगी लाव लवकर.
एंटर गुंडू.
चला आता मित्रांनो लेट झालोय ऑलरेडी. खालतून भाऊ फोन करतात. चला आता जाऊ, लिफ्ट वगैरे येईल आता आपली. चला आता जाऊ. हे बघा सर्वांनी मस्त ड्रेसिंग मारलेलं कडक मध्ये. अण्णा हे बघा नाश्त्याची लाईन आहे. मित्रांनो मस्त नाश्ता वगैरे करू आणि मग दर्शनाला जायचं वरती. मस्त आहे बघा नाश्ता किती भारी. मित्रांनो तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मामाला. ते बघा मामा कसा बसले, वाघ बसले. मामा वाघाने सगळा दारी म्हशी काढून वाघ शांत. <laughs> मस्त ड्रेसिंग बिसिंग मारले, कुर्ता वगैरे मारले.
पिंजऱ्यात बसला आता खुर्ची बसलाय.
हे बघा सर्व रूम घेतलेत ते भाऊने. तो रेडवाला होता ना कपडेवाला तो. चला आता थोड्याच वेळात निघू आम्ही मंदिरावर. हे बघा जो मेन आहे ना मध्ये रेड कपडेवाला, त्यांनी सर्वांना अरेंजमेंट केलेले आहेत, त्यांनी सर्व खर्च केलेले आहे.
हा बॅग कुठे? मित्रांनो, जी रेड शाल दिसते ना, रेड शाल ही बघा, ही त्यांनी पूर्ण अरेंजमेंट केले. हा ग्रुप मिनिमम 400 जण आहेत. नाव दिना पाटील आहे, दापोड्याचे आहेत ते. पब्लिक बघा किती. आता आम्ही सर्वजण चाललोय वरती दर्शनाला. मित्रांनो, ही सर्व पब्लिक आहे आपली आहे. हे बघा, बस स्टँडवरती निघालो आम्ही. 400 पब्लिक आहे मिनिमम भिवंडीची, पूर्ण भिवंडी तालुक्याची. ते बघितले तुम्ही, दिना पाटील म्हणून आहेत भिवंडीचे, दापोड्याचे. त्यांनी सर्व जणांना घेऊन बालाजी दर्शन आज सर्वांना घडवलेलं आहे. खूप चांगला काम आहे मित्रांनो, कारण की एवढा दानशूर व्यक्ती खूप खूप कमी आहेत आपल्या याच्यामध्ये. किती मोठा मन असेल मित्रांनो, एवढे जणांना स्वखर्चाने, त्यांच्या स्वखर्चाने घेऊन ते इथपर्यंत आल्यात आणि पुढे पण ते असेच कार्य घडत राहो अशीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. भरपूर जण आहेत मित्रांनो, भिवंडीचे भरपूर जण आहेत, काय टेन्शन नाही. त्यांचा स्वभाव बघाल ना मित्रांनो तुम्ही, एकदम शांत, म्हणजे असं नाही का मी एवढे जणांना घेऊन आलोय, मी ये मी ते, काहीच नाही, एकदम शांत स्वभाव आहेत मित्रांनो. असं चार माणसांना उभे जर राहिले तर वाटणार नाही का एवढा मोठा माणूस असेल तो. ईश्वर त्यांना अजून प्रगती प्रगती देवो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. भरपूर जण आहेत. चला, एवढा मोठा दान करणं, एवढं सर्वांना दर्शन घडवणं खाऊ गोष्ट नाही मित्रांनो, भरपूर मोठा खर्च असतो. हे दरवर्षी आणतात, माझं पहिला वर्ष आहे या त्यांच्या जोडीला. बघू आता.
800 रुपये धंदा पूर्ण.
अरे रुकने दो, होएगा अपने को जगह भाई. हे बघा, ही बस आले, अशा भरपूर साऱ्या बस गेल्या. आता आम्ही निघतोय, एवढे जण राहिलेत. तर मित्रांनो, फायनली आपली बस निघालेली आहे. तुम्हाला मी मंदिर दाखवतोय बघा, इकडे बघा डोंगर, पाठीमागच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं मी डोंगर वगैरे. आता वरती गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो, डबल एकदा उतरलोय आम्ही चेकिंगला. हे कंपल्सरी रूल आहे, प्रत्येक गाडीला रूल आहे. मोठी गाडी असेल तर सर्वजण उतरून सर्व गाडी चेक होते आणि माणसं वगैरे लगेज वगैरे सर्व चेक होते तिथं. हे बघा इकडे, मग पुढे जाऊन आपण डबल गाडीमध्ये बसू शकतो. असा पूर्ण रूल आहे.
वाटत नाही ना? ऊन बघ कसा कडक वाटतं बाहेर.
एसी ना
बाहेरचा ऊन बघ ना बघून.
गोविंदा वेंकटरमणा गोविंदा गोविंदा. मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण इकडे. बघूया आता काय होते, काय बिघडतंय, काय घडतंय. पब्लिक सर्वे आपल्या इकडे. हे बघा, मोबाईल तर अलाउड नाही मित्रांनो आतमध्ये. बघू आता वरतीच राहणार आहे पूर्ण दिवस. पूर्ण दिवस म्हणजे जेवढा व्हिडिओ मध्ये दाखवता येईल तेवढा दाखवेल. यांच्या लुंग्या बांधताना मला 10 तास गेलं. सगळ्यांच्या लुंग्या बांधून दिल्या मी. मामाचा नाही, मामा धोतर आहे. बरोबर झाली मामा तुझी, बरोबर ना? चला आता फोटो काढतो मस्त मित्रांनो. लुंगी वगैरे बांधून झालेली आता. बाथरूम बाथरूम जाने के तुम्हारे को उधर जाना पड़ेगा. टिकली लावली जाते फ्री मध्ये. Thank you. Free मध्ये इथे टिकली लावली जाते सर्वांच्या. अण्णा अण्णा चाय पी लो. कुठं? चला मित्रांनो आता मोबाईल जमा करतो आम्ही, चाललो आतमध्ये. हे बघा इकडे मोबाईल जमा करायची आमची वेळ आलेली आहे. चला मित्रांनो, नाही माहिती, सकाळी 10 वाजता दर्शनाला गेलो, आता रात्रीचे किती वाजल्यात बघा, 11:30 वाजल्यात. 11:30 वाजल्यात. एवढी खराब हालत झाली ना. आता गाडी वगैरे आले आमची, तुम्हाला सांगतो काय काय झाले. चला रूमवरती जातो.
पहिले व्हिडिओ मधला वाघ आपला शांत झालेला आहे. <laughs> 12 तासानंतर सर्वजण बसमध्ये बसलेले आहेत, सर्वजण कंटाळलेत.
जाम कंटाळा आला.
भाई किती मिस कॉल होता तुला?
मला टोटल 30 मिस कॉल आले होते.
वहिनीचा किती होतो?
वहिनीची नाही, वहिनी बिहिणी नाही रे.
हे बघा, हा सर्वजण आहेत.
आमची तोंडा बघून वाटत नाही आमच्याकडे वहिनी.
चला रूमवरती गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो रूमवरती आलोय आणि एकदाचं दर्शन झालं. मिनिमम 12 घंटे लागले. प्रॉब्लेम असा झाला, आमचा उद्या दर्शन होता आणि तिकडे गेल्यानंतर समजला उद्या दर्शन आहे म्हणून. मग आम्ही सर्वजण आम्ही फील्ड लावली, मग तेव्हा दर्शन घेतलं. मग तेव्हा एवढा टाईम लागला, खूप हालत खराब झालेली. तिकडे कसं माहिती आहे का, एकत्र एका जागेवर ठेवला जातो आणि मग एकत्र सोडला जातो. आम्हाला कमसे कम 11 तासांनी 10 तासांनी सोडला तिथून, एकाच जागेवरती बसून ठेवलेला. काही नाही, फायनली दर्शन झालं. तुम्हाला उद्या भेटतो, खूप थकलोय. चला बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस आहे चौथा आणि आता आम्ही चाललोय गोल्डन टेम्पलवरती. गोल्डन टेम्पल बघूया आता सर्वजण आंघोळ वगैरे करतात. रात्री खूप लेट झाला, थकलोय पूर्ण. बघू आता आजची आणि कालची व्हिडिओ एकत्र करेन. चला आता निघूया, सर्वजण रेडी होतात. हे बघा अर्धे तर झाल्यात आणि अर्धे रूममध्ये आंघोळ करतात. चला आता नाश्ता वगैरे करतो, खालती जातो, नंतर भेटतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस आहे चौथा आणि आता आम्ही चाललोय गोल्डन टेम्पलवरती. गोल्डन टेम्पल बघूया आता सर्वजण आंघोळ वगैरे करतात. रात्री खूप लेट झाला, थकलोय पूर्ण. बघू आता आजची आणि कालची व्हिडिओ एकत्र करेन. चला आता निघूया, सर्वजण रेडी होतात. हे बघा अर्धे तर झाल्यात आणि अर्धे रूममध्ये आंघोळ करतात. चला आता नाश्ता वगैरे करतो, खालती जातो, नंतर भेटतो. पॅक आहे ना तो.
बोल बोल, आमचा
चला मित्रांनो, फायनल निघालो आम्ही. कुठेतरी जायचा प्लॅन चालू आहे, अजून ठरला नाही.
गोल्डन टेम्पल.
गोल्डन टेम्पल चालू आहे, गोल्डन टेम्पलला जायचं आहे. बघू आता नाश्ता वगैरे करू मस्त. रात्री एवढा थकवला ना बेकार. आमचा आजचा दर्शन होता, पण काल ना आम्ही गेलो आणि सगळे दर्शन केलं, पण 12 घंटे लागले दर्शनाला. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण सुखरूप दर्शन झालं. चला आता भेटू नाश्ता करलो नंतर. मस्तपैकी चाय सांगले अण्णाला बनवला. मामा कसा वाटला तुला कालचा प्रवास?
कालचा प्रवास मस्त वाटला, आनंद.
देव भेटला.
भाई हम तो का लगा लाल लगे थे.
<laughs> हे बघा, हे सर्व रूम घेतल्यात. सर्व रूम मध्ये प्रत्येक जण आहेत, म्हणजे 7-8 बिल्डिंग आहेत, सर्वजण त्या बाजू आहेत. हे बघा, आता गाड्या येतात, निघू आम्ही थोड्याच वेळात. चला. हे बघा, इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, दुपारचं जेवण. हे मामा साहेब ना फोटो काढून काराला कारून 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 दुनियाभरचं म्हणा कटाल दिले. हे पण असं गॉगल घालतात ना, जवान बंधन आले. फोटो कार काही झाला का फोटो कार, काही झाला का फोटो कार. 200 फोटो काढला ना, अख्खा मोबाईल भरले माझा. बोल काय मामा? हा हे बघ आता यो मामा बघ कसा गॉगल घालतो मस्त, जवान म्हणले बघ कसा हँडसम बॉय दिसतो मामा तो. आता बघ, आता जमल्या ना ते एकत्र, रिक्षावाला एकत्र बोलतो आमचा फोटो काढ. हा आता यांचा फोटो काढायला लागेल. आता बन जमल्या ना सगळ्या रिक्षावाला बोल. आज आहे उपवास, तर याच्यावर काम 25 करावं लागेल आपल्याला आज. काय काय बोल <laughs>
नारळ वाले का फोटो निकाला एक
मामा सांगतो आंटीचा फोटो काढ.
आंटी का.
चला नारळ पाणी पिऊ.
चालेल चालेल,
हार्ड आहे डायरेक्ट कार्यक्रम. बघा सर्वजण जमलेत आता. आम्ही बस केले पूर्ण. इकडे कसं माहिती आहे का, आम्ही बस करतो, पर्सनल फिरायचं असेल ना तर बस करायची आणि स्वतःच्या खर्चाने जायचं, कुठे जायचं असेल तिकडे. सर्वांनी पैसे काढून तिकडे जातील आता गोल्डन टेम्पलला. आता आम्ही 5-6 दिवस होतो इकडे फिरण्याचा, आम्ही सर्वजण पैसे काढलेले आणि सर्व फिरलो, मजा आली. चला आता बाकीचे आमचे नाश्ता करायला गेलेत तिकडे.
मजा आली मस्त.
चला आता बसमध्ये बसू. <laughs> मामा इकडे ऊन आहे असं, तर मामा टकलीत आपले ना, टकलीत आपले बाबा तिकडे गेले बस सावलीन. हाड आहे सगळं मामा, मजाक मस्ती एकदम मजा आली पूर्ण दिवस. पूर्ण आता 4-5 दिवस झाले इकडे, मजा येते मस्तपैकी. मित्रांनो सर्वजण बसल्यात, मस्त AC बस आहे. आम्ही चाललोय गोल्डन टेम्पल. इथून मित्रांनो 120 का 10 किलोमीटर आहे इथून. म्हणजे आम्ही दोन वगैरे दोन दर्शन करू आणि मग तिकडे जाऊ जिथं गोल्डन टेम्पल आहे. रात्र होईल. हे बघा पूर्ण जण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इकडं कुठलं तरी मंदिर आहे का माहिती नाही कोणता आहे. बसमधून उतरलो आता, चला वरती जातो आणि मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो इकडे मंदिराचं ना सिस्टीम आहे एकदम भरपूर मस्त सिस्टीम आहे. पद्धतशीर बंद होतात, म्हणजे त्यांचा टाईम आहे, जेवढा टाईम आहे त्यांचा चालू तेवढाच बंद टाईम पण असतो, म्हणून दर्शन काही वेळा थांबवला जातो. पण तिरुपती बालाजी पण तसाच होता, दर्शन थांबवलं जातो मध्ये. मला इकडे एकच गोष्ट आवडली, म्हणजे भरपूर सारा आवडला, साफसफाई बघा ना तुम्ही. सिटी आहे, सिटीमध्ये पण एकदम साफसूफ, थोडा पण तुम्हाला कचरा दिसणार नाही का इथं काहीतरी पडले पिशवी वगैरे काय नाही.
मस्त पूर्ण गोल्ड आहे, पूर्ण गोल्ड. चला वरती. हे इथं हैराण केलंय बघा, ते बघ व्हिडिओ घ्यायला सांगतो. हे बघा व्हिडिओ काढायला सांगले. चला या. सीन दर्शन झालेलं आहे, आता आपण जाऊ बसमध्ये. आतमध्ये मोबाईल अलाउडच नाही तर काय करू शकत नाही आपण. आता दुसरा प्लेस आलेला आहे बघा, दुसऱ्या ठिकाणी उतरले सर्वांना. माझा जरा डोका दुखतो म्हणून मी उतरलो नाही, कारण की इकडं ना भरपूर हीट आहे, गरमी जाम आहे. आपल्याकडे पाणी पडतो, इकडे काहीच नाही. एवढी म्हणजे एवढं ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे माझा डोका दुखायला लागला. म्हणून मी आता बसमध्ये बसलोय, बाकीचे दर्शन करून येतील. आणि मित्रांनो जिकडे चाललोय ना तिकडे रात्री बघायला मजा येते, म्हणून तिकडे जाता आता रात होईल आपल्याला. चला आता मी झोपतो जरा आराम. इकडे निश्चित दगडाचे दगडाचं डोंगर आहेत बघा ना, भरपूर डोंगर आहेत नाकी दगडात. तर मित्रांनो हे बघा आम्ही मस्त थांबलोय मध्ये, इकडं रेस्टॉरंट आहे तिकडे जेवायला थांबलोय जरा. मला तर उपवास आहे, सर्वजण जेवतील आता, मग निघू आम्ही. हे बघा रोड बघा किती सुंदर आहे, एकदम मस्त छान आहे. चला आता आतमध्ये जातो, त्यांच्या जोडीला बसतो, बघू काय आपला व्हेजमध्ये काहीतरी, व्हेज म्हणजे पूर्ण दिवस उपवास आहे, संध्याकाळी आपला उपवास सुटेल. खुश का मामा? मी मागवली लस्सी आणि मामा सना दाल तडका. मामा कसा आहे जेवायला? बरं आहे? चला जेवा. मित्रांनो पोचलोय फायनली 4 घंट्यानंतर इकडे. भरपूर लांब होता ना, गोल्डन टेम्पल म्हणून नाव आहे. आतमध्ये बघूया आपल्याला मोबाईल नेऊन देतात का नाही, तर इकडं पण फेल जाणार आहे काम. फक्त बाहेरचं दृश्य दाखवून मजा नाही ना आतमध्ये तर, कारण की इथे कसं आहे माहिती आहे का, आतमध्ये अलाउड नसतो, कुठेच अलाउड नाही, कुठेच कुठेच अलाउड नाही मोबाईल. हे बघा आता इथे एंट्री आहे, मोबाईल अलाउड नाही. हे बघा आता पकडेल मला धरून. मित्रांनो दर्शन वगैरे तर झालेलं आहे आणि मोबाईल तर अलाउड नाही आतमध्ये. इकडे दर्शन घ्यायचं म्हणजे डोळ्यात बघणं आणि मनात साठवणं असाच कार्यक्रम आहे इकडं. मित्रांनो दर्शन वगैरे तर झालेलं आहे आमचा. इकडे दर्शन घेणं म्हणजे डोळ्यात बघणं आणि मनात साठवणं असा कार्यक्रम आहे. तुम्ही स्वतः याल ना, अनुभवाल ना, तेव्हा इकडे चांगली वाईफ येते, कारण की बघण्यासारखं भरपूर आहे. इथं गोल्डन वाईफ येते, म्हणजे पूर्ण गोल्डनचं मंदिर येतो, पाण्यामध्ये मंदिर आहे. कधीतरी नेटवर सर्च मारून बघा, नेटवरती भेटेल तुम्हाला. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही तर काहीच फोटो वगैरे काहीच काढू शकत नाही, म्हणून स्वतः या आणि अनुभवा. आता आमची बस निघाले, आता डायरेक्ट रूमवर जाऊन भेटतो. चला आता खूप थकलो आहे, कारण की इकडे कसं माहिती आहे का, तिकिटाला पण भरपूर पैसे असतात, 300 रुपये, 200 रुपये पर पर्सन, 200 किंवा पर पर्सन 300.
सगळ्या गोष्टी पैशाशिवाय चालतच नाही, म्हणजे सगळ्या गोष्टीला पैसा द्यायला लागतो. बाथरूमपासून सगळ्या गोष्टीला पैसा द्यायला लागतो, म्हणून इकडे साफसफाई भरपूर आहे. चला आता बस निघाली आमची. ही आमची बस. हे मामाने घेतलं तंबाखू. खाता का? खाल्ली का तंबाखू? नाही नाही, तुला टाकीन मी. खाली बघ लपवली तंबाखू. नाही ना. कोण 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 भात सगळे काम. मित्रांनो, पोचलो रूमवरती. हे बघा आपलं घरगुती मस्त जेवण. डायरेक्ट कारिवलीकर आणलं जेवायला बनवायला. चला आता नंतर भेटतो तुम्हाला. आणि मित्रांनो, एकट्याचं जेवण नाही का, दोघं जण येतात ज्यांना तुम्ही बोलाल का एवढा भात घेतले.
काहीतरी
मित्रांनो, जेवलो मस्त आणि आता आराम करतोय. सकाळी निघालेलो 10 वाजता आणि आता वाजलेत 11:30.
तो
हे मिनिमम 4 घंट्याचा प्रवास होता, जाणं 4 घंटा येणं, आणि तिथे एकाच घंटा आम्ही घालवला समजा. आजचा दिवसाचा प्रवास होता आणि कालचा दिवस होता. आम्ही खालून वरपर्यंत गेलो जेजुरीला.
कुठे कुठे गेलतो, कुठे
हां, आम्ही गेलेलो आज गोल्डन टेम्पल, म्हणजे पूर्ण असा गोल्ड
तमिळनाडू.
तमिळनाडू.
तमिळनाडूला गेलेलो. तिकडे गोल्डन टेम्पल म्हणजे पूर्ण मंदिर गोल्डचं आहे, सोना पाण्यामध्ये येतो असा.
सोन्याचा.
म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समजेल, कारण की मोबाईल अलाउड नाही. आणि कालच्या दिवसामध्ये आपण निघालो सर्वजण एकत्र, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, वरती गेलो आणि दर्शन घ्यायला गेलो. मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आतमध्येच पूर्ण दिवस आम्ही सकाळी 10 वाजता आतमध्ये गेलेलो, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी रात्री, कालच्या रात्री 11 वाजता 10:30 वाजता दर्शन झालं. आणि तिथून 25-30 किलोमीटर इकडे आमच्या रूमवरती यायला 1 वाजला असा होता. आणि त्याच्या पहिले दिवस तुम्ही बघितला असेल, पूर्ण हा प्रवास बघितला असेल तुम्ही. नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ ही तिरुपतीची सिरीज इथं संपवतोय, कारण की आता याच्यानंतर आम्ही उद्या डबल वरती जाणार आहे आणि शॉपिंग वगैरे करू आणि मग संध्याकाळी डबल येऊन ट्रेनला बसू, घरी जाऊ. एवढा काय दाखवण्यासारखं आहे नाही.
वरती ट्रेन कधीची आपली?
चला भेटू आपण नंतर
12 वाजता. कोण? हा?
ती परफेक्ट करा, मग वरती जाऊन फायदा नाही.
नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाल कलरचं बटन दाबा. चला बाय.
ते आमचं दोघं.